श्री स्वामी समर्थ. आज हाय गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, पण आज हाय दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. ह्यांनी मकतच आहे तर बरं का, रानात काय करते तर काय नाही काय माहीत नाही बरं का, जवळ गेल्याशिवाय तर काय कळणार नाही. मका पण आपली चांगली आली बरं का, पण कुठं कुठं उचलली आहे का, इकडं उचलली तर तिकडं मध्ये कुठं बारकीच राहिली इकडं, तर त्या दोन तीन साऱ्याला हे बघा असं झालं या. काय झालं माहिती आहे का, मिरगाची मका असली ना कसं असतं, पाऊस सारखाच पडतो. हे तर कसं झालं माहिती आहे का, बी टाकलं आणि पाणी काय भेटलं नाही, त्यामुळं तसं झालं या. तर आली बऱ्यापैकी, ह्यालाच खाजं ती टाकून घ्यायचं आहे. ह्यांनी आता जवळ आसपास त्यांच्या मित्राची काय बोरं भरायची होती, तेवढं बॉक्स भरून आले, तर अजून माघारी रिटर्न जाणार आहे इथं. होय वा, काय करताय? पाणी लावते इथं. हॉलाच पाणी बरं का, नाही तर माणसं मोटर चालू केली काय तसं काय नाही, दारा पुढचंच पाणी तीच लावलं या. असं एवढ्यानं किती भिजायचं हो?
एवढं चढावर.
चढावचं होय, ही चढावचं हे काय काय कायच उगवलं नाही अहो.
अजून मका उगवायला लागली.
ही उंच तर होईल का, नुसतं बुटकंच राहील?
नाही, उगवायला लागली किती
उगवायला लागले. हिथनं सोडा ना मग खाली गेलं असतं का, जात नाही तसं.
साईडनं पळतंय पाणी कमी आहे त्याला.
पाणी कमी आहे काय?
मोटरचं पाणी जादा असतं, होलाचं पाणी कसं तेवढं ते साईडनं मोटर नाही हे केलेलं साईड.
आवाज येणार काय तुमचा व? तुम्हाला काय आज नाही खाल्लं काय? चहा पण नाही, चहा पण घेत नाही तर त्यामुळे चालाय त्यांचं त्यांचं. होय वा, तुम्ही आम्हाला काय म्हणला होता, काय म्हणला होता ध्यानात नाही?
काय काय म्हणलो?
हे असं करायचं मग. तुम्ही मला काय म्हणलं होता? म्हणलं होतं बरं का. आता ह्यांनी काय करते तर काय नाही माहित. ह्यांना वेळ आहे का, वेळ आहे का तुम्हाला? वा नाही म्हणा. मला जत्रेला नेतो म्हणला होता ना तुम्ही
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी नक्की नेणार ना? आओ नी तू म्हणते आता काय करते तर काय माहित. ताई तर ताईची लई इच्छा आहे हो, माझं काय नाही, ताईची लई इच्छा आहे. आता तुम्ही म्हणसाल तुला तर काय नको वाटते का म्हणा, पर आपल्यापेक्षा जास्त बरं का लेकरासनी काय तर आवड असते. तिला पण जा वाटतंय, तिला पण बघू वाटतंय. ह्यांना म्हणलं होतं मी जाऊया, तिची इच्छा आहे म्हणल्यावर जाऊ म्हणले आता या. आता रोज उठून तीच तीच, परत आता एकदा जत्रा होऊन गेल्या परत कशाला हे होतं या, म्हणून ह्यांना म्हणलं होतं चला, नाही म्हणलं नाही तर. होय वा, आज लवकर या घरी मग जाऊ.
तुमचं तर सारखं ती कसं आहे माहिती आहे का, लागलं म्हणजे काम एकदा लागतंय आणि नाही म्हणजे नसतंय. आता ह्या सीझनमध्ये तर काम तर करावं लागणार आहे त्यांना, भरपूर कामं असते ती बरं का. मका वाटलं नव्हतं बरं का एवढी भारी येईल, पण त्यातनं पण बघा कशी जोपासना चालाय. खरंच ह्यांना बरं का शेतीची लय आवड आहे, पण आता पाण्यापुढं ती काय करते माणूस, ते तर आता तेवढं उगवलं नाही त्याचं काय करायचं. पण इकडं छान आली बघा, किती भारी आली बघा मग. तरी काय नाही अजून आळीचं औषध नाही, खत नाही, काय नाही. आता ह्याला ना फवारा मारून टिंजर ती मारायचं, पण म्हणावं असं तण पण नाही आलं पाणी नसल्यामुळं. होय वा, टिंजर आताच मारायचं का? आता अजून गवत नाही आलं बारीक,
आताच मारायचं.
आताच मारून घ्यायचं म्हणते आता या आळीचं
आळीची पण मारायची.
सगळं औषधं मारायची ती. तुम्हाला कधी सुट्टी घेता मग सगळं करायचं आहे म्हणल्यावर? औ त्यांचा आवाज पण येणार माझ्यापर्यंत, त्यांचं त्यांचं कामात लय गुंतले ते वाटतं मला तर. कारण कसं झालंय माहिती आहे का, शी मकाचं सगळं बघायचं म्हणलं तरी एक माणूस स्पेशल लागतोय, आपल्याला नाही जमत हो ती. 20-20 लिटरचं पंप करणारी करते बरं का, जिद्दच पाहिजे. मी बघितलंय बऱ्याचशा ताई असं पाठीवर पंप घेऊन, ज्याला ज्या आधार नसतो असतं की व काहीतरी अडचणी, ज्याला ना कोण नसतं सोबतीला, त्या ताई शेतकरी एवढं भारी ते कशा हँडल करते तेवढं शेतीचं काय माहीत. मला नाही बरं का, मला मोटर जमत नाही चालू करायला, पण काय काय करते मग हे नाही काय करते माहिती आहे का, त्यांचं एकच काम असतं, मला उदाहरणं देते तर तुम्हाला काय जमत नाही, तुम्हाला घरी बसून घरची तेवढी कामं येते ती, <coughs> बाकीचं काही येत नाही. त्यांना वाटतं कुठल्या कामात नडू माणसानं, सगळी कामं यावं. होय वा, बरोबर आहे. हा नुसतं हा हो चालू आहे तिकडं. लसूण तर कवा लावायचा काय माहित. होय वा,
लाव पडेल एक सारा ठेवलाय.
पलीकडं लावण्यापेक्षा हे मकातलं लावू इथं,
मकात नसतं येत लसूण.
ही एवढं काढते डाम का आता लय आवा तसं काय येडवणी करते तो कोण असतो. ही तर आता जिथं मोकळं आहे तिथं काय झालं लावायला.
काय मका उगवायला लागली काय मग
ही मका होय उगवली बरं का, पण बारीक आहे की मग एवढंच काढलं असतं ना.
त्याला काय होतंय, सगळं टाकलं जाते, सगळं टाकलं जाते.
हा एक लेवल मग काय काय वाटत नाही बाबा येईल, कारण कुठं तर ही आहे आणि कुठं तर उंच आहे. येईल का नाही व? येतीच म्हणते तर या नाही काय म्हणते तर का स्वतः केली म्हणल्यावर पाण्याला आलीच पण मका व. होय वा. कुठं कुठं एक आळी पण पडली अहो. हे पोग्यात आळी असली ना मग तर काय उंचच जात नाही, त्यामुळं फवारा मारावाच लागणार आहे. पाणी असलं की पावसाळ्यात कसं असतं, ह्याच्यात आतमध्ये पाणी गेलं की आळीवर येते, मग आळीवर आली की मग ती लय कुरतडत नाही. पण आता ह्यांना आधारच नाही कशाचा, ती मग तो तुटूनच निघणार आहे, ही कांढरतच जाणार आळ्या. हे असं आमचं रान आहे बघा. आणि हे असं म्हणजे की कसं आहे म्हणता का, खडकाचं रान ते असल्यामुळं नाही असं होते. खडकाचं रान आहे तिथं उचललं नाही, <coughs> बाकीच्या साईडला उचललं. <coughs> होय वा.
हा.
जेवाय काय करायचं तुम्हाला?
काय ना ग, आता जायचं आहे बाहेर.
कसं चालू
जेवायला तुझं होस तर मी जाय.
आहे? जायचं तर जावा तुम्ही, फक्त आम्हाला विसरू नका आज जत्रेला न्यायचं हो. आओ.
बघू टायमिंग भेटलं.
टायमिंगच करते आता या. तुम्हाला लय टायमिंग मिळत नाही है ना. काय सांगायला नाही, संध्याकाळी तर संध्याकाळी जाईल. आओ.
बघू म्हटलं की.
बघू काय मुहूर्त काढायचा का?